माझा परिचय सौ अनुराधा परमेश्वर पेशवे, राहणार इस्लापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. रानभाजी ह्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतला आहे आणि हे आहे तरोटा. या तरोट्याची भाजी मी आपल्याला करून दाखवणार आहे. आता याची क्रिया बघा मी काय करणार आहे. एक गडवाभर पाणी घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये गरम करायचं. माझ्याकडे मातीचे भांडे आहेत म्हणून मी ह्या मातीच्या भांड्यात ठेवलं आहे आणि गॅस पेटवून गॅसवर पाणी गरम होऊ द्यायचं. थोडं कोमट पाणी झालं की एक चम्मच मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे गरम पाणी ह्या पाण्यामध्ये आता आपल्याला हे पानं तोडून टाकायचे. ह्या भाजीची तुम्हाला ओळख व्हावी म्हणून मी याचे शेंडे तोडून आणलेले आहे. याला पिवळे फुलं पण येतात. शेंडे तोडून आणले. आपल्याला फक्त याचे पानं घ्यायचे आहे. हे पानं याच्यामध्ये पाच मिनिट कोमट पाण्यामध्ये ठेवायचे आहे, मिठामध्ये मीठ टाकून. आता ही भाजी जसा पावसाळा ऋतू सुरू होतो त्यावेळेसच निघायला सुरूच होतो सुरू होते आणि त्यावेळेस जर खाल्ली तर आणखी उपयोगी असते आपल्याला. हे बघा, आता या कोमट पाण्यामध्ये छान मुरवली भाजी. आता हे पातेले ठेवायचं. जर तुमच्याकडे मातीचे पातेले असतील तर छान, नसेल तर मग लोखंडाच्या कढईमध्ये बनवायची ही भाजी. त्याच्यातलं आपल्याला पूर्णपणे प्रोटीन मिळते. आता याच्यात थोडं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी म्हणजे तिख्या. ही तिखी टाकून द्यायची याच्यामध्ये. तिखी गरम झाल्यानंतर हे कांदा आहे, कांदा बारीक चिरून घ्यायचा छान. गरम तेलामध्ये कांदा छान खरपूस तळून घ्यायचा आहे, लाल लाल होईपर्यंत. आता थोडं असेल तुमच्याकडे जिरं पण टाकायचं थोडं. आणि हे कांदा याच्यात मी टाकत आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे.
मातीच्या भांड्याला हे लाकडी चम्मच वापरायचे. स्टीलच्या चम्मचने त्या भांड्याला लागून भांडं टिचायची पण शक्यता असते, म्हणून हे लाकडी चम्मच वापरायचे. आता ही भाजी आपण पानं आपलं जे कोमट पाण्यात ठेवले मिठामध्ये टाकून ते काढून घ्यायचे आहे. ह्या भा पानांना चिरायची वगैरे काही आवश्यकता नाही, अशीच पानं आपण टाकू शकतो. अनेक प्रकारचे वात असतात आपल्या शरीरामध्ये. गाठी येणं, हातापायाला मुंग्या येणं, पायाच्या पेंढरीमध्ये गाठ येणं, तर असे हे वात या भाजीने कमी होतात. आठवड्यातून कमीत कमी दोन वेळ तरी ही भाजी खावी. जर याची भाजी, याचे खूप प्रकार आहेत. हे भाजी करून आपण पुरण भरतो तसं गव्हाच्या पिठामध्ये पुरणासारखी ते भाजी शिजवल्यानंतर त्या पोळी कणकीमध्ये अशी भरून घ्यायची आणि पोळी करायची, तसं पण खाऊ शकतो किंवा याचा ज्यूस करून सुद्धा पिऊ शकतो. पण हे आपल्या पोटामध्ये जाणं गरजेचं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमच. चटणी पण टाकायची अर्धा चमच. ह्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार लाल मिरचीसुद्धा टाकू शकता किंवा हिरवी मिरचीचा ठेचाही टाकू शकता. आता हे जिरे पूड आहे, अर्धा चम्मच जिरे पूड. मीठ पण टाकायचं चवीनुसार. पुन्हा एक वेळ परतून घ्यायचं. आता ही भाजी आपण टाकत आहोत याच्यामध्ये. आता याला एक दोन तीन मिनिट छान वाफून घ्यायचे आहे.
अनेक प्रकारचे रानभाज्या असतात शेतीमध्ये. ही जर तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्ही मला लाईक पण करा आणि आणखी पण याचे बऱ्याच भाज्या आहेत ते पण मी तुम्हाला सांगू शकेल. पण तुम्ही याचा सात दिवस लाभ घ्यायचा. ज्यूस केलं तर सात दिवस प्यायचं, भाजी केली तरी सात दिवस करून खायची, तर तुमचा हमखास वात राहू शकतो शरीरातला. ही झाली आपली भाजी तयार. आता हे बघा, दिसून जाते. ही झाली तरोट्याची भाजी. नमस्कार.